नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाफराबाद येथे बांगलादेशात हिंदूवरील होत असलेल्या अन्यायाविरोधात आक्रोश मोर्चा. जाफराबाद बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद, तहसीलदार भगत यांना निवेदन. सद्य स्थितीमध्ये बांगलादेशात हिंदू धर्मियावर होत असलेल्या अन्याय, अत्याचार आणि हिंसेविरुद्ध जाफराबाद तालुक्यातील हिंदू संघटना आणि समाजाच्या वतीने तारीख 10 रोजी तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढून ते तीव्र निषेध नोंदविण्यात आला. यावेळी तहसीलदार डॉक्टर सारिका भगत यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान हिंदू संघटनेच्या वतीने पुकारलेल्या जाफराबाद बंदला व्यापारी संघटनांनी पाठिंबा दर्शवित बाजारपेठ बंद ठेवल्या. बांगलादेशात हिंदू धर्मातील महिला, पुरुष, परिवारावर अन्याय अत्याचार करून त्यांना ठार मारण्यात येत आहे. त्यामुळे मानवता दिनानिमित्त जाफराबाद तालुक्यातील हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकातून तहसील कार्यालयावर शहराच्या मुख्य मार्गाने तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. यावेळी बांगलादेशात सुरू असलेल्या हिंदूवरील हिंसेबाबत निषेध नोंदविण्यात आला. यावेळी हरिभक्त पारायण गणेश महाराज चव्हाण, हरिभक्त पारायण संजय महाराज भालके, परमपूज्य ज्ञानेश्वर माऊली, परमपूज्य राघवगिरी महाराज, भाजपाचे तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर भागिले, गोविंदराव पंडित, सुधीर पाटील, संतोष लोखंडे, मधुकर गाडे, राजेंद्र परिहार, संदीप वाकडे, ॲडव्होकेट राजेंद्र मगर, ॲडव्होकेट रामेश्वर आंबोरे, दीपक वाकडे, राजेश चव्हाण, युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष विजय परिहार, राजेश मस्के, सुरेश दिवटे, उद्धव दुनगौ, शिवसेनेचे शहराध्यक्ष देवीसिंह बायस, चेतन बायस, सुनील मुळे, उदय मुळे, दुर्गेश दीक्षित यांच्यासह मोठ्या प्रमाणात हिंदू समाज बांधव उपस्थित होते.
जगामध्ये जिथे जिथे हिंदू राष्ट्र आहे, त्या सर्व राष्ट्रामध्ये आज या जागतिक दिनानिमित्त निषेध बांगलादेशाच्या हिंदूवर अत्याचार चालू आहे. त्या संदर्भात या ठिकाणी हा आपला निषेध व्यक्त करण्यासाठी आपण सकल हिंदू समाज या ठिकाणी जो उपस्थित राहिलेला आहे, आपण या शांततेच्या मार्गाने आपण हा पद यात्रा तहसील कार्यालयापर्यंत आपण नेणार आहोत. यासाठी सर्वांनी याच्यामध्ये कोणती गडबड करायची नाही. निवेदन देताना एक पाच व्यक्ती आपल्या त्या ठिकाणी जाऊन तहसील कार्यालयामध्ये सादर करणार आहोत. तत्पूर्वी त्या ठिकाणी एक प्रास्ताविक आपल्याला या संदर्भातली माहिती सविस्तर त्या ठिकाणी संजय महाराज भालके सांगणार आहेत. आपण सूचनेचं सर्वांनी पालन करायचं आहे. घोषणा द्यायच्या नाही हे सर्वांना परत सांगितलं आहे.
पाण्यावरती घ्यायचं आणि त्या पद्धतीनं त्या घोषणा द्यायच्या आहे.
चला इथं फलक आहे आपले, फलक घ्या हातामध्ये, चला.
संकटात हिंदू तर मदतीला लाखो बंधू, संकटात हिंदू
मदतीला लाखो बंधू.
जात पात की करो विदाई, जात पात की करो विदाई. चिन्मयदास कृष्णदास की जेल से रिहाई करो, रिहाई करो,
रिहाई करो, रिहाई करो.
बांगलादेश में महिला अत्याचार बंद करो, बंद करो.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
टाईट करा ते, टाईट करा.
दमन दमन पाहून चला.
जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
जात पात की करो विदाई. बांगलादेश में हिंदू अत्याचार, बांगलादेश में हिंदू अत्याचार, बांगलादेश में महिला अत्याचार, बांगलादेश में महिला अत्याचार, बांगलादेश में हिंदूवरील अत्याचार, बांगलादेशमधील बौद्धावरील अत्याचार. संकटात हिंदू तर मदतीला लाखो बंधू, संकटात हिंदू तर, संकटात हिंदू तर. माऊली ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलेलं आहे की ईश्वरची माझे घर, आणि ईश्वरचे माझे घर म्हटलं की आपल्या जगामध्ये असलेल्या काही विशिष्ट जहादी लोकांनी त्यांच्या त्या ठिकाणी आपल्या हिंदूवरील अत्याचार वाढलेला आहे. 2-3 देशामध्ये आपण जर बघितलं, पाकिस्तानाच्या नंतर बांगलादेशमध्ये जो अत्याचार होत आहे हा जिथं अल्पसंख्याक आपला हिंदू आहे. खरं तर या ठिकाणी जगाच्या पाठीवर जर आपण म्हटलं तर आपण अल्पसंख्याक हिंदूच आहोत, कारण फक्त एकच देश आपला असा आहे. या ठिकाणी उपस्थित राघोगिरीजी महाराज या ठिकाणी उपस्थित आलेले आहेत, तसेच माऊली महाराज यांनी सुद्धा समोर यायचे.
आपण हा जो मोर्चा आहे सर्व साधू संतांच्या, हे आज त्या देशात घडत आहे, उद्या आपल्याही देशात घडणार आहे. तर त्याच्या पार्श्वभूमीवर आज या जागतिक मानव दिनाच्या या निमित्तानं आपण या ठिकाणी हे निषेध आपण त्या हिंदू आपल्यावर येणार आहे हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. कारण संकटात जो हिंदू आहे आणि त्याचं आपण बघतो की खेडेपाड्यामध्ये एखाद्या कुत्र्या कुत्र्याची जर भांडणं झाले तर आपण दगड मारून त्यांना बाजूला करतो. एखाद्या दोन गटामध्ये जर भांडणं झाले असेल, दोघा भावा भावात भांडणं झाले, त्या ठिकाणी हानी पोहोचणार नाही याची काळजी त्या ठिकाणी असलेला सर्व समाज आपण घेत असतो. परंतु त्या ठिकाणी जसं संविधान